नमस्कार. महाराष्ट्र सरकारकडून सध्या विविध योजना राबवण्यात येत आहेत. त्यापैकीच एक योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तर ही योजना कोणासाठी आहे, त्याची पात्रता काय, अप्लाय कसं करायचं हे जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे आणि महिलांचे आरोग्य चांगले राहावे या उद्देशाने केंद्र शासनाने 2016 साली प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू केली होती. परंतु काही लाभार्थ्यांना बाजारदराने एक सिलेंडर संपल्यावर लगेच दुसरा सिलेंडर भरणे शक्य होत नाही, म्हणून त्या वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात, म्हणजे थोडक्यात चुलीवर जेवण बनवतात. तर या गोष्टीचा विचार करून महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली आहे आणि यामार्फत लाभार्थ्यांना दरवर्षी 3 सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण पुढील पॉईंट डिस्कस करणार आहोत. तर पहिला पॉईंट आहे शासन निर्णय. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लाख लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला दरवर्षी 3 गॅस सिलेंडरचे रिफिल उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. तर ती योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येणार आहे. म्हणजे या योजनेचा लाभ जो आहे तो प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन्हीच्या लाभार्थ्यांना मिळणार आहे. तर दुसरा पॉईंट आहे पात्रता. तर सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी जी आहे ती महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. म्हणजे गॅसचे जे कनेक्शन आहे ते महिलांच्या नावे असेल तरच या योजनेचा लाभ मिळणार आहे. दुसरा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेला पात्र असलेले 52.16 लाख लाभार्थी या योजनेला पात्र असणार आहेत. तिसरं, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला पात्र असलेल्या महिलेचे कुटुंब देखील या योजनेला पात्र असणार आहे. चौथा पॉईंट आहे, एका कुटुंबात रेशन कार्डनुसार एक लाभार्थी म्हणजे रेशन कार्डवरील फक्त एकाच महिलेला या योजनेचा लाभ मिळणार. आणि शेवटचा पॉईंट आहे, फक्त 14.2 किलो वजनाच्या गॅस सिलेंडरचे कनेक्शन असणाऱ्या गॅसधारकांसाठी ही योजना असेल. त्यानंतर या योजनेची कार्यपद्धती आहे. तर पहिल्यांदा उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठीची जी प्रोसेस आहे ती आपण पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता त्यांनी दिलेलं आहे, उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना जे सिलेंडर दिले जातात ते तेल कंपन्यांमार्फत दिले जातात. तर अन्नपूर्णा योजनेसाठी सुद्धा जे सिलेंडर आहेत ते तेल कंपन्याच देतील. दुसरा पॉईंट आहे, उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थ्यांकडून सिलेंडरचे 830 रुपये घेतले जातात आणि त्यानंतर 300 रुपये सबसिडी म्हणून लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये जमा केले जातात. तर अन्नपूर्णा योजनेसाठी सुद्धा तसंच केलं जाणार आहे. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही सिलेंडर विकत घ्यायचा आहे, त्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये 300 रुपये सबसिडी आणि उरलेले 530 रुपये जमा होणार आहे. आणि हो, हेही लक्षात ठेवा, हे फक्त वर्षातील 3 सिलेंडरसाठीच आहे. म्हणजे वर्षातून तुम्हाला 3 सिलेंडरसाठी प्रत्येकी 530 रुपये मिळणार आहेत, सर्व सिलेंडरसाठी नाही. चौथा पॉईंट आहे, एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. म्हणजे एका महिन्यात फक्त एक सिलेंडरसाठी सबसिडी मिळणार आहे. आणि एक महत्त्वाचा पॉईंट आहे म्हणजे जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यांमध्ये सिलेंडरच्या किमतींमध्ये थोडाफारसा फरक आहे, त्यानुसार जी काही रक्कम असेल ती तुम्हाला येणार आहे. तर आता आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी जी जी प्रोसेस आहे ती आता आपण पाहूया. तर पहिला पॉईंट आहे, राज्य शासनाच्या अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यायच्या 3 मोफत सिलेंडरचे जे वितरण आहे ते तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. म्हणजे हे जे 3 मोफत सिलेंडर आहेत ते सुद्धा ते तेल कंपन्याच पुरवतील. दुसरा सेम पॉईंट आहे, योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी मिळणार नाही. तर नंतरचा पॉईंट आहे, तेल कंपन्यांनी प्रत्येक लाभार्थी कुटुंबास प्रतिवर्षे 3 गॅस सिलेंडर बाजार दराने उपलब्ध करून द्यावेत आणि ज्या पात्र कुटुंबांना मोफत सिलेंडर दिलेला आहे त्या कुटुंबाची माहिती आठवड्याला संबंधित पुरवठा यंत्रणेकडे द्यायची आहे. आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये सिलेंडरचा लाभ देताना द्विरुक्ती होणार नाही याची दक्षता संबंधित यंत्रणेने घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला इकडे कोणत्याही प्रकारे अप्लाय वगैरे करायचं नाही आहे. एक समिती नेमण्यात येणार आहे आणि ती समिती तुम्ही पात्र आहात की नाही हे चेक करणार आहे आणि तीच समिती सर्व गोष्टींची काळजी इकडे घेणार आहे. म्हणजे योजनेचा डबल लाभ देणे वगैरे असं जर काही होत असेल तर या सगळ्या गोष्टींची काळजी ही संबंधित जी समिती असणार आहे ती करणार. आणि एक महत्त्वाचा पॉईंट आहे म्हणजे अन्नपूर्णा योजनेमध्ये तेल कंपन्यांनी प्रथम 3 सिलेंडरसाठी लाभार्थ्याकडून गॅस सिलेंडरची पूर्ण रक्कम वसूल करावी. त्यानंतर राज्य शासनाकडून द्यायची पूर्ण रक्कम म्हणजे अंदाजे 830 रुपये प्रति सिलेंडर दिली जाणार आहे. आणि लाभार्थ्यांची आधार प्रमाणित अंतिम यादी आधार संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे. जर तुमचं आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक नसेल तर ते करून घ्या. तर ते लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं या संबंधित व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की पहा. आणि जर तुमचं लिंक नसेल तर ते करून घ्या, कारण शासनामार्फत येणारे कोणतेही पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येण्यासाठी तुमचा आधार नंबर जो आहे तो बँक अकाउंटशी लिंक असणं फार गरजेचं आहे, कारण ही जी रक्कम आहे ती DBTद्वारे ट्रान्सफर केली जाते त्यामुळे. तर एकूण तुम्ही जसा रेग्युलर सिलेंडर खरेदी करता तसा तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला वर्षातून 3 सिलेंडरसाठी किंमत आहे ती तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केली जाणार आहे.
आणि सर्वात लास्ट आणि महत्त्वाचा पॉईंट आहे, जे लाभार्थी 1 जुलै 2024 रोजी या योजनेला पात्र असतील त्याच लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. 1 जुलै 2024 नंतर जर कोणी रेशन कार्ड वेगळं बनवून या योजनेस पात्र ठरण्याचा प्रयत्न जर करत असेल, कारण एका रेशन कार्डवरील एकाच महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे, तर तसं करण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर ते या योजनेस पात्र ठरणार नाहीत. तर तुम्हाला जर याबाबत काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचेल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.